रामकृष्ण हरी. आज म्हणजे व्हिडिओ काढायलाच मूड नाही आहे. म्हणजे असं खूप आज असं एकदम असं खचून गेल्यासारखं झालं आहे. व्हिडिओ काढायलाच मूड नाही, पण म्हटलं जाऊ द्या आता थोडासा काढू. तर सकाळीच टाकेली मी थोडे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ, तेव्हा काही अशी घटना घडेल नव्हती. तर आज आमच्या इथं खूप मोठी अशी दुःखद घटना घडली. ती घटना म्हणजे अशा कायमच होत राहत्या त्या रेल्वेच्या. आम्ही रेल्वेला खटून राहतो ना, ते कायमच होत राहत्या. पण आज म्हणजे ते अक्षरशः डोळ्याने बघितलं ना, तर इतकं म्हणजे इतकं खूप वाईट वाटतं आहे बुवा असं. तर दोघं बहीण दोघं भाऊ भाऊ होते, रेल्वेने बसले ते निफाडवरून आणि कुठं चालले होते काय ते काही कळालं नाही, पण त्यांनी गावाचं नाव सांगितलं, आम्ही निफाडचे म्हणे. तर इतकं जब्बर त्यांचं म्हणजे खूप असं खूप वाईट वाटतं आहे सांगायलासुद्धा, कसं म्हणजे एकदम कसं तरी वाटतं आहे मला. तर त्यांनी दोघं भाऊ बसलेले होते, तर तो छो छोटा भाऊ दरवाजात, म्हणजे दोघं भाऊ दरवाजातच उभे होते. पण त्या मोठ्याने काय केलं, थोडा दरवाजात असेल काय त्याच्या जीवाला माहिती कसा उभा होता काय, त्याला त्याचा हात निसटला म्हणावा का पाय निसटला म्हणावा का कोणी धक्का लावला, काही कळलंच नाही. तो लहान भावाला पण सांगता येत नव्हतं. तो लहान भाऊ खूप रडायचा, खूप रडायचा. आणि मी सहज बाहेर गेले, म्हटलं गाडी चालली का बरं एवढा गागाट चालू आहे कोण गाडीत? मला असं वाटलं बा जागेवरून काही भांडणच चालू आहे कोणाचे तरी. मग नंतर ते कळलं, ते प मुलगा दरवाजात उभा होता, तो म्हणायचा माझा दादा पडला, माझा दादा पडला, खूप गागायचा रडायचा. आणि मग आमच्या इथून काही म्हणजे अर्धा किलोमीटरवरच स्टेशन आहे, स्टेशनला जाऊन गाडी उभी राहिली. नंतर ते सगळे लोक गागायचे गाडीतले, पण आम्हाला लक्षातच नाही आलं बा. आम्हाला वाटलं गर्दी आहे, जागेवरून चालले असेल कोणाचे झगडे झुगडे. मग तो मुलगा स्टेशनवर गेल्यानंतर उतरून इतका पळत आला तिकडून, मी बाहेरच उभी होती मी झाडाखाली तिथं, इतका पळत आला तो मुलगा, बापरे, त्याला पळता पण येत नव्हतं. गागायचा, ए दादव ए दादव करायचा. आणि त्याच्या हातात फोन पण, तो फोन बी लावायचा कानाला. तर मी काय म्हटलं, बाई हा मुलगा का बरं पळतो आहे? मग मी तिथं समोर गेले तर त्याला म्हटलं, काय रे भाऊ, काय रे भाऊ, काय झालं रे? माझा दादा, माझा दादा, नुसता पळायचा आणि रडायचा आणि पळायचा. मग मी पाहिलं, म्हटलं अरे बापरे. मग मी थोडं पुढं होऊन पाहिलं तर त्याचा दादा तिथं खाली पालथा पडेल होता, गाडीतून खाली असं पालथा पडेल. आणि त्या गाडीच्या शेजारी चावीवाले लोक काम करू राहिले, रेल्वेचे लोक, त्यांना पण आवाज नाही आला. म्हणजे ती गाडी जाती एका रुळाने गेली आणि एका रुळाला त्यांचं काम चालू. आता ते त्यांच्या त्यांच्या कामाच्या नादात उन्हाचं कर मामूर, आणि ते ब माणूस पडून गेला, मुलगा खाली पडून गेला त्यांच्या गाडीच्या आवाजात. तेवढ्या टायमात तो मुलगा बी गागला असेल, पण तिकडं त्यांना ऐकू नाही गेलं त्या लोकांना, एकदम जवळ त्या लोकांना पण कळलं नाही. पण ज्यावेळेस हा मुलगा इकडून पळत चालला, त्याच्या मागं आम्ही चाललो, तेव्हा त्याला त्या लोकांना कळलं बा कुठंतरी काय झालं. मग तो मुलगा जेव्हा जाऊन त्या भावाला कवळ्या मारायला लागला, तेव्हा त्या रेल्वेवाल्याला कळलं की बा इथं कोणतरी पडलं आहे म्हणून. मग ते रेल्वेवाले गेले आणि त्याला उचलून आणि सावलीला आणलं. तर अक्षरशः त्याचं हा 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 भाग आहे ना इडून असा आणि हे असा एवढा पूर्ण असा दोन साईडला झालेला होता. त्याचा मेंदू बाहेर निघून जायला होता. तो बोलत नव्हता, तो चालत नव्हता. आणि आम्हाला तर अक्षरशः चक्कर यायला लागलं ते तिकडं. ते आम्ही तर लांबच उभं होतो, आम्ही जवळ गेलोच नाही, लांबच उभं होतो. ते एक दोन बाया म्हणतात ते चला आपण जाऊ, म्हटलं नाही रेल्वेचं काम लय वेगळं आहे, आपण जवळ नाही जायचं म्हटलं. मग त्यांचं ते आर पी एफ ते पण आलेले होते. इतका तो मुलगा रडायचा, इतका त्या आर पी एफच्या अक्षरशः असे पाय धरायचा तो मुलगा, अक्षरशः पाय धरायचा, कवळ्या मारायचा त्या गाडीवाल्या लोकांना. बा माझ्या अंगाला नुसता काटा येतोय, मी सांगते तरी डोळ्यात पाणी येतंय. ती मोटरसायकल चालली एक रस्त्याने, त्या मोटरसायकलवाल्याला कवळ्या मारायचा, माझ्या दादाला दवाखान्यात घ्या, माझ्या दादाला दवाखान्यात घ्या. इतका रडायचा, इतका रडायचा. आज आई बाप घरी असतील, आई बाप म्हणत असतील आपले मुलं गावाला गेले, बघा कसे मुलांचं म्हणजे बाहेर निघाले माणसाचं घडीचा भरोसा नाही, माणसाचं काय होईल त्याचा भरोसाच नाही बा बाहेर निघाल्यावर. तर माझं एवढंच म्हणणं आहे का माझं जे व्हिडिओ पाहत असतील मुलं, जवान मुलं, हे असे गाडीमध्ये जाताना रस्ते म्हणजे दरवाजात उभे राहत्या, कुठं पण हात लट लटकत्या गाडीला, चालू गाडीला लटकत्या. तर बाबांना असं नका करत जाऊ, गाडीत जागा असली तर उभं राहत जा, नसली जागा तर उतरून घ्या, दुसऱ्या गाडीने जाता येईल, दुसऱ्या गाडीनं लेट जाता येईल, पण परत घरी येता येईल आपल्याला. पण हे असं बघा, असं डोळ्यासमोर इतका मोठा मुलगा होता, त्याचा दबूचा पूर्ण दोघं सख्खे भाऊ चालले होते कुठं बाहेर. त्या मुलाला आम्ही काही एवढं विचारलं नाही तुम्ही कुठं चालले काय, फक्त विचारलं तर मी का कुठला रे भाऊ तू, तर त्यांनी सांगितलं उगावरून बसलं म्हणे आम्ही, निफा उगावचेच म्हणे आम्ही, लासलगाव निफाडजवळ. तर इतकी मोठी घटना वाईट घडली, इतकं म्हणजे दुपारपासून असं काही कामाला तर नाहीच चित्त लागू राहिलं, पण नुसतं तो मुलगा डोळ्यापुढं फिरतोय हो, इतकं त्याचं रक्त, इतकं रक्त, आणि हा भाग त्याचा म्हणजे असा फुटून आणि हा दोन साईड व्हायला होतं, म्हणजे जसं ते आपण खाप कशी बनवतो अशी खाप व्हायला होती त्याची. तर त्या रेल्वेच्या एका माणसाने त्याचा स्वतःचा डोक्यावरचा कपडा गुंडाळला होता का, तो कपडा काढून आणि त्याच्या डोक्याला असं बांधून दिला आणि त्याला तसं दवाखान्यात नेलं इथून. तर इतकी मोठी घटना वाईट घडली. तर खरंच बाबांनो, कोणीही जावो गाडीने ना रेल्वेने जावो, तर खरंच असं दरवाजात उभा नका राहत जाऊ रे. काहीच नाही, फक्त तो वीस किलोमीटर आला आणि लगेच पडला, म्हणजे काहीच नाही. रेल्वेने तो वीस किलोमीटर बी नसेल, थोडं असेल इकडून दहाच किलोमीटर असेल, पण रेल्वेच्या या हिशोबाने थोडं वाढवा असेल, वीस किलोमीटर बी नाही, दहाच किलोमीटर आला तो रेल्वेने इथवर आणि पडून गेला मुलगा. आणि तो लहान भाऊ पूर्ण कोरडा पडून गेला. तर असा गागायचा, असा गागायचा, फोनवर गागायचा आणि असा सारखा दादा दादा, त्या आर पी एफ लोकांच्या कवळ्या मारायचा. किती किती त्याचा आक्रोश पाहून नुसतं उमदळत होतं माझं. तर माझ्या ते डोक्यात आहे ना अशाच हे नि हे अजून पण असं वाटतं इथं काहीतरी असं बोजा ठेवल्यासारखं, जागेच असं थिजल्यासारखं झालं डोक्यामध्ये तो सीन पाहून. आम्ही जातीच नाही तिकडं रेल्वेच्या तिकडं, असं ते कायमच घटना घडते, आम्ही पाहायला जातीच नाही. पण तो मुलगा आहे ना पळायचा, म्हणून म्हटलं बाई नेमकं हिची काही पिशवी पडली का मोबाईल पडला, हा काहून पडव पळू राहिला गाडीने, मग गाडी गेली ना हा काहून पळतो, म्हणून म्हटलं याला सांगावं का बुवा पटरीने नको पळू, रस्त्याने पळ, म्हणून पुढं जा गेले ते पाहायला मी, तर तो रडत होता, म्हणून त्याचा रडायचा आवाज आला मला. तर असं घटना घडली. तर खरंच म्हणजे अतिघाई संकटात नाही, खरंच घाई करू नका. रेल्वेत जागा नसली तर मध्ये जागा नसली तर थांबून घ्या, दुसऱ्या गाडीने जा, नाही तर मग मध्ये सरकून जा. दर दरवाजात खरंच उभं राहू नका. खूप आता मी रोज पाहते दरवाजातच लटकेल राहते लोक. काय उपयोग झाला त्या पोराचा, दरवाजात उभा राहिला आणि गेला ना, म्हणजे त्याचा उपयोग पण नाही ना आता जगून. त्याचं एवढं मेंदू बाहेर पडलेला आहे, त्याचा एक पाय असा तिरपा होऊन गेला होता, म्हणजे त्याचं झटके गेल्यासारखं, त्याला काही कळत नव्हतं, त्याचा श्वास फक्त चालू होता, थोडासा दुगदुगी चालू होती. त्याचा उपयोग काय आहे आता सांगा. तर खूप असं वाईट वाटतं हो, खूप वाईट वाटतं. माझा एक लहान चुलत्याचा मुलगा आहे, असंच मोटरसायकलीवरून पडला, काहीच वय नव्हतं त्याचं, बावीस तेवीस वय होतं, मोटरसायकलीवरून पडला. आज सहा आठ सात का आठ वर्षे होऊन गेले त्याला, आठ वर्ष सात सहा सात वर्षे होऊन गेले त्याला. त्याला काही समजत नाही, एका जागेवर बसलेला आहे तो. तेवीस वर्षाचा मुलगा झा होता तेव्हा त्याला ॲक्सिडेंट झाला. एका जागेवर बसलेला आहे, त्याला फक्त त्याला भूक लागली तर तेवढं कळतं आणि मस्त बसून राहतो, सगळ्यांना ओळखतो बिळखतो, बोलता येत नाही व्यवस्थित, तोत्र तात्र बोलतो. लहान लहान लेकरं आहे त्याचेवाले, ते असे वारेवर आहे. तर ही अशी काही उपयोग नाही माणसाला, असं करू नका, दरवाजात उभे राहू नका, दारू पिऊन काही नशा करून गाड्यांवर चालू नका, गाड्यांवर बसू नका. तर घ्या बाबा ज्याचे त्याचे जीवन जीवन जिंदगी ही एकदाच येणार आणि एकदाच जाणार. देवाने आपल्याला एवढा चांगला जन्म दिलेला आहे मानव, तर आई मानव जन्मामध्ये आपण काहीतरी कमवू, हे करा, आपल्या जीवनाचं सार्थक करा, पण असं करू नका रे मुलांना. आता ते दोघं सख्खे भाऊ होते, दुपारी त्यांची काय व्यथा होती, काय पावत नव्हतं रे मला, पावत नव्हतं, खूप उभंसुद्धा राहत नव्हतं, इतकं ते डेंजर सीन होता पाहून. तेव्हा ते घरी त्याच्या त्या आईने काय केलं असेल, बापाने काय केलं असेल माहिती झाल्यावर काय करतील ते, किती त्यांच्या जीवाला वाईट वाटलं असेल, किती त्यांच्या जीवाचा आक्रोश असेल घरी. किती पैशावाला राहू द्या, गरीब राहू द्या, कोणी राहू द्या, किती पैसे राहू द्या, पण हा जो जन्म आहे हा एकदाच येतो, तो सरून नाही येत, येतच नाही तो. आता मस्त वाटल पैसा असतं त्याला नीट केलं असतं, त्याला हे केलं असतं, काही नाही काही नाही रे. माझ्या त्या काकाच्या मुलाला पस्तीस लाख रुपये खर्च केला, काहीच नाही, तो एका जागेवर बसलेला आहे सगळं.
काहीच उपयोग नाही, पैशाचा उपयोग नाही, कशाचाच उपयोग नाही. त्याची हौस नाही, त्याची मौस नाही, कुठं जाणं नाही, येणं नाही, काही नाही त्याला. फक्त बसलेला आहे, बसतो, कटाळा आला तर बसतो, बाहेर येऊन बसतो, बाहेरून उठला का घरात जाऊन झोपतो, घरातून उठला का बाहेर येऊन बसतो. बाकी काही त्याला हौस मौस त्याला काही नाही रे. खरंच ज्या स्वतःच्या जीवनासाठी तरी करा रे तरुण पोरांनो, असं नका करू, स्वतःसाठी तरी जागा रे. आईबापांनी तर जन्म दिलेलाच राहतो, त्यांनी तर लहानचे मोठं केलेलंच राहतं, त्यांना प्रत्येक गोष्टीत आनंदच राहतो. किती आईला मुलगा कसा बी राहिला तर तो तिला चांगलाच राहतो. पण तुम्ही हे असे जीवन नका, कोणी दारू पिऊ नका, कोणी नशा करू नका, केली बी तर स्वतःच्या जीवासाठी तरी जगावा, असं वाईट करू नका. खूप मोठं आज खूप म्हणजे खूप मोठी दुःखद घटना घडली आमच्या इथं आज, खूप मोठी घटना घडली. चला, रामकृष्ण हरी. बघा कसं.